नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत कदम आणि विचार करा, उद्या सकाळी जर नरेंद्र मोदी लाईव्ह टीव्हीवर आले आणि म्हणाले, मित्रो,
आपको बचाने के लिए, आपके परिवार को बचाने के लिए आज रात।
भारतामध्ये इनकम टॅक्स बंद, टाटा बाय बाय. आजपासून कोणत्याच इंडियन सिटीजनला, आपल्या देशवासियाला, आपल्या भारतातल्या सिटीजनला कोणताच इनकम टॅक्स भरायची गरज नाही. इंडिया आता झिरो इनकम टॅक्स कंट्री बनणार. सगळ्या भारतातल्या लोकांना एक आनंदाची खबर. ऐकायला असं वाटत असेल हे असं शक्य आहे का, हे असं होऊ शकतं का? पण बीजेपीचे स्वतःचे जे मिनिस्टर आहे सुब्रमण्यम स्वामी, हे ह्याच्यावर विश्वास ठेवतात, हे स्वतः या गोष्टीवर बिलीव्ह करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की देशामध्ये जर इकॉनॉमिक स्टेबिलिटी आणायचं असेल, इकॉनॉमी रिवाईव्ह करायची असेल तर इन्कम टॅक्सला अबॉलिश केलं पाहिजे. तसं बघायला गेलं तर पूर्ण जगामध्ये असे खूप देश आहेत जिथं झिरो इनकम टॅक्स आहे, जिथं इनकम टॅक्स एक्झिस्ट करत नाही. तर असं शक्य आहे? तर भारतासारख्या मोठ्या देशामध्ये हे शक्य आहे का आणि ह्याचे काय फायदे आणि काय तोटे आहेत? तर चला बघूयात या व्हिडिओमध्ये की हे शक्य आहे का नाही. या गोष्टीला मुळातनं समजण्यासाठी तुम्हाला काही बेसिक टर्म्स इन्कम टॅक्सचे ते समजले पाहिजे. तर चला मग सुरू करूया. भारतामध्ये जनरली दोन टाइप्स ऑफ टॅक्सेस कलेक्ट केले जातात. एक असतं डायरेक्ट टॅक्स आणि दुसरं असतं इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स म्हणजे जो टॅक्स जो एखादा माणूस किंवा कंपनी डायरेक्टली सरकारला, म्हणजे तेच गव्हर्नमेंटला डायरेक्टली पे करते, जसं की corporate tax, capital gain tax, property tax आणि हा इन्कम टॅक्स पण. तसंच इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे डायरेक्टली आपल्या खिशातनं पैसे जात नाही, पण इनडायरेक्टली आपल्याकडनं पैसे जातात. म्हणजे आपण काही किराणा माल विकत घ्यायला गेलो, जसं की एक साधारण उदाहरण घेऊयात की एक चिप्स घ्यायला गेलो तर त्याच्यावर आपण काय करतो, 5 रुपये देतो, पण त्यामध्ये काही कंपोनेंट असतो जीएसटी, तो डायरेक्ट जो दुकानदार आहे तो गव्हर्नमेंटला पे करतो. याला म्हणतो आपण इनडायरेक्ट टॅक्स. तर याचं एक सोपं उदाहरण घेऊया, कपडा मार्केट. जर गव्हर्नमेंटनी कपड्यांवर जीएसटी रेट वाढवला तर जे कपडा मॅन्युफॅक्चरर्स आहेत आणि प्रोड्युसर्स आहेत ते काय करतील, कपड्यांचे प्राइसेस वाढवतील, जेणेकरून तुमच्या खिशातनं त्यांना जास्त पैसे जातील. म्हणजे जो खर्च आहे जीएसटी वाढवण्याचा तो तुमच्याकडून वसूल केला जातो. म्हणजेच हे पैसे तुम्ही देणार कपडे मॅन्युफॅक्चरर्स प्रोड्युसर्सला आणि तेच पैसे नंतर जाणार गव्हर्नमेंट. म्हणजे जी कॉस्ट आहे ती तुम्ही बेअर करतायत आणि जे कपडा मॅन्युफॅक्चरर्स आणि प्रोड्युसर्स आहेत ते गव्हर्नमेंटला पे करतायत. म्हणजेच हा झाला इनडायरेक्ट टॅक्स, म्हणजे तुम्हीच सरकारला पे करतायत पण इनडायरेक्टली पे करतायत कपडा प्रोड्युसर्स आणि जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांच्या थ्रू. एक दुसरं उदाहरण घ्यायला गेलं तर तुम्ही एक पेट्रोल किंवा डिझेल भरायला गेले, त्याच्यावर जे एक्साइज लागतं, हे एक दुसरं उदाहरण झालं इनडायरेक्ट टॅक्स. तुम्ही सोशल मीडिया, व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज येत असतील आणि त्याच्यात सांगत असतील की म्हणजे आपल्या भारतामध्ये फक्त 2 ते 3% लोक टॅक्स भरतात, पण हे सरासर खोटं आहे. भारतामध्ये GST म्हणजे एक साधा माणूस, साधारण माणूस किराणा दुकानामधून किंवा कोणत्याही दुकानातून सामान घेतोय, तो पण एक टॅक्स पेयर आहे. तसंच बाहेरच्या देशातून कोणी आपल्या भारतात आलाय आणि काही सामान वस्तू घेतोय, तो पण इनडायरेक्टली गव्हर्नमेंटला टॅक्सेस पे करतो आहे GSTच्या स्वरूपात किंवा एक्साइज ड्युटीच्या स्वरूपात. ते आहे इनडायरेक्ट टॅक्स. म्हणजेच भारतातला प्रत्येक नागरिक आणि बाहेरून आलेला एखादा फॉरेनर फिरण्यासाठी तो पण एक टॅक्स पेयर आहे. तर याचं एक उदाहरण घेऊया. जर तुम्हाला तसे मेसेज आले असतील तर ते बोलत असतात इनकम टॅक्स बद्दल. म्हणजेच एक उदाहरण घेऊया, जर भारतामध्ये जी पॉप्युलेशन आहे ती आहे 130 करोड लोकांची, त्याच्यामध्ये फक्त 1.46 करोड लोक आहेत ते इनकम टॅक्स भरतात, ते साधारण 1%च्या आसपास येतं. तर ह्याचा अर्थ असा होत नाही की आपल्या भारतामध्ये खूप ब्लॅक मनी आहे किंवा पैसे लपवल्या जात आहेत किंवा टॅक्स पे करण्यासाठी लोक जुगाड करत आहेत, तसा अर्थ नाही आहे. कारण की भारतामध्ये बरेच लोक असे आहेत की ते गरिबी रेषाच्या खाली आहे, पॉवर्टी लाईनच्या खाली आहे आणि ते त्या इन्कम स्लॅब, इन्कम टॅक्स रिटर्नचा जो स्लॅब आहे त्या स्लॅब पर्यंत ते पोहोचत नाहीये, ते एलिजिबल नाहीये इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी. त्याच कारणामुळं भारतामध्ये असे काही लोक आहेत जसं की सॅलरीड लोक, त्यांना असं वाटतं की त्यांना एक्सप्लॉइट केला जातंय, कारण की आहेच ते खूप कमी लोक आणि त्यांच्याकडून पैसे गेल्या जात आहेत, त्यांचा इन्कमचा एक सबस्टॅन्शियल पोर्शन टॅक्सच्या स्वरूपामध्ये, डायरेक्ट टॅक्सच्या स्वरूपामध्ये गव्हर्नमेंटला चालल्या जातो. माझ्या एक प्रोफेशनल एक्सपिरियन्सच्या हिशोबाने, कारण की आपल्याकडे आता जे इन्कम टॅक्स भरायला लोक येतात सॅलरीड आणि बिझनेसमॅन, तर जे बिझनेसमॅन आहेत त्यांना काही ऍडजस्टमेंट करून, डिडक्शन्स घेऊन, खर्च दाखवून टॅक्स वाचवणं खूप सोपं असतं. ऍज कम्पॅरेटिव्हली जे सॅलरीवाले लोक असतात त्यांना टॅक्स वाचवणं थोडं अवघड असतं, कारण की डिडक्शन्सला काही लिमिट्स आहेत आणि ते काही लपवता येत नाही इन्कम, आणि पूर्ण जे असतं अकाउंटवरून व्यवहार होतात, जेणेकरून टॅक्स वाचवण्यासाठी खूप कष्ट करावं लागतात किंवा नेक्स्ट टू इम्पॉसिबल होऊन जातं एका सर्टेन लिमिट नंतर. आपल्या भारतामध्ये शेतकरी जो कम्युनिटी आहे त्यांना पण टॅक्स लागत नाही. मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची की 2011 साली RTI file केला होता आणि त्याच्यामध्ये असं समोर आलं की 7 लाख असे फार्मर्स आहे पूर्ण देशामध्ये ज्यांनी करोडो रुपये कमवले ॲग्रिकल्चरल ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून, पण त्यांनी झिरो टॅक्स पे केला, त्यांना टॅक्स बसला नाही. म्हणजे असं पण म्हणू शकतो की असं आपल्या भारतामध्ये भरपूर बिझनेसमॅन आहेत, मोठे मोठे लोक आहेत, ते ॲग्रिकल्चर पासून, शेतीपासून करोडो रुपये कमवतात, पण त्यांना टॅक्स लागत नाही, ते झिरो टॅक्स पे करतात, कारण की भारतामध्ये ॲग्रिकल्चरला झिरो टॅक्स आहे, शेतीवर झिरो टॅक्स आहे. तर हे पण एक कारण आहे, भारतामध्ये जे टॅक्स पेयर्स आहे त्यांना असं वाटतं की आम्ही खूप एक्सप्लॉइट होतोय आणि आमच्याकडून खूप जास्त टॅक्स घेतला जातोय आणि तशा आम्हाला सर्व्हिसेस भेटत नाहीये. ते एक सत्य आहे जे आपण डिनाय नाही करू शकत. तर चला मग, हे तर फक्त एक इंडिव्हिज्युअल पर्स्पेक्टिव्हने होतं, माझ्या तुमच्या पर्स्पेक्टिव्हने होतं, पण एक ओव्हरऑल देशाला काय फायदा होईल जर इनकम टॅक्स बंद झालं तर? तर ही सगळी गोष्ट एक थेरॉटिकल आहे, ऑन पेपर आहे. तर ही कुठे असं इफ्स अँड बट्स असू शकतात, हे फॉर प्रूव्हन थिंग्स नाही आहे की हे झाल्यावर असंच होईल. तर फक्त एक काही डिबेट्स होते, काही आर्ग्युमेंट्स होते, काही रिसर्च होते, काही आपले सर्वे झाले, त्याच्यातून या गोष्टी बाहेर आल्या. हे फॉर शुअर गोष्टी नाही की असं झालं तर असं होईलच. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण जे इनकम टॅक्स पे करतोय गव्हर्नमेंटला, तर पहिला आर्ग्युमेंट असं आहे की जर इनकम टॅक्स अबॉलिश झाला, झिरो इनकम टॅक्स लागला, ते तेच पैसे जे टॅक्स पेयर गव्हर्नमेंटला द्यायचे तेच ते पर्सनल बेनिफिट्सला, पर्सनल एक्सपेन्सेसवर खर्च करतील, जेणेकरून मार्केटमध्ये जे पैसा आहे तो जास्त वाढेल आणि जास्त फ्लो होईल मार्केटमध्ये पैशांचा, ज्याच्यामुळं इकॉनॉमिक ग्रोथ होईल आपल्या देशामध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की जे लोक टॅक्स वाचवण्यासाठी पैसे वाचून ठेवत होते, लपून ठेवत होते, जे की लायबल होते टॅक्स भरण्यासाठी, ते पण पैसा मार्केटमध्ये बाहेर येईल, जेणेकरून मार्केटचा इन्फ्लो वाढेल आणि मार्केटची स्थिती वाढेल. मग त्याच्यामुळे काय होईल की ते ओपनली ते पैसे यूज करू शकतील, बँकमध्ये डिपॉझिट होईल आणि ते मार्केटमध्ये अजून पैशांचा फ्लो वाढेल, जेणेकरून जर तोच पैसा त्या लोकांनी बँकेमध्ये ठेवला तर बँकेवाल्यांकडे पण जी पुंजी आहे, जे डिपॉझिट्स आहेत ते वाढतील आणि जे ते लोकांना लेंड करतील म्हणजे लोनच्या स्वरूपात ते अजून लोकांकडे जातील आणि लोक अजून खर्च करतील. म्हणजे तुम्ही सायकल समजताय, जो ब्लॅक पैसा आहे तो पण मार्केटमध्ये येईल, ते बँकेकडे जातील आणि तोच पैसा सामान्य लोकांकडे वापस येईल लोनच्या स्वरूपामध्ये. आणि त्याचा एक अजून एक फायदा असा होईल की जे व्याज दर आहेत, इंटरेस्ट रेट आहेत, ते पण कमी होत जातील. हे आपल्याकडे एक्झॅक्ट अमाऊंट नाही आहे की किती ब्लॅक मनी आहे भारतामध्ये किंवा किती फायदा होऊ शकतो या गोष्टीचा. तिसरी गोष्ट आपण अशी समजूयात की जर गव्हर्नमेंटचा पण पैसा वाचेल, जी इन्कम टॅक्सची, त्याच्यामध्ये भरपूर केला जातो. त्याच्यानंतर जे इन्कम टॅक्स ऑफिसर्स, इन्कम टॅक्स department, तिथे लाखोंनी एम्प्लॉईज आहेत, इन्कम टॅक्स ऑफिसर्स आहेत पूर्ण देशामध्ये, त्यांच्या पगारी आहेत, हे सगळा पैसा पण इन्कम टॅक्स अबॉलिश झाल्यामुळे वाचू शकतो. दुसरी गोष्ट, आता आपण शिकूयात की याचे डिसएडव्हान्टेजेस काय. आता क्लिअर कट आपल्याला माहिती आहे, याचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मोठा डिसएडव्हान्टेज असा आहे की सरकारकडे पैसे राहणार नाही आणि सगळ्यात मोठा रेव्हेन्यू लॉस राहील जो इन्कम टॅक्स मधून त्यांना भेटतोय तो.
तर किती रेव्हेन्यू लॉस होईल, तर आपण या ग्राफच्या माध्यमातून समजूया कोणत्या सेक्टरमधून कमवतो, जसं की customs, excise, corporate tax, income tax, GST. GST नंतर that is 28.3% नंतर इन्कम टॅक्सच अशी गोष्ट आहे जी असा सेक्टर आहे जिथून गव्हर्नमेंटला सगळ्यात जास्त इन्कम येतं, that is 26.4%. तर गव्हर्नमेंटचं 1/4 इन्कम चालल्या जाईल जर इन्कम टॅक्स अबॉलिश झालं तर, that is 26% income चालला जाईल गव्हर्नमेंटचं. तर हे 26% जे लॉस झाला आहे, तर हे सरकार कुठून रिकव्हर करतील? तर असं तर नाही आहे की जे इन्कम टॅक्स अबॉलिश झालं म्हणजे आता आमचा पैसा गेला तर गेला, आम्ही हा कुठून रिकव्हर नाही करणार. ते कुठून ना कुठून आपल्याकडून हे पैसा रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतील. तर जे तज्ज्ञ आहेत, जे एक्सपर्ट्स आहेत, जे थेरॉटिकली या गोष्टीला ॲग्री करतात, ते जे सपोर्ट करतात, त्यांचं असं म्हणणं आहे की कुठून रिकव्हर करण्याची गरज नाही पडणार, कारण की सरकारचा, गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू दुसऱ्या सेक्टरकडून एवढा वाढेल की त्यांना इन्कम टॅक्सवर भर द्यायला लागणार नाही. जसं जीएसटी कलेक्शन असेल, लोक खर्च जास्त करतील, जीएसटी कलेक्शन अजून वाढेल मार्केटमधनं. तर चला आपण एक छोटे उदाहरण घेऊयात की जगामध्ये किती कंट्रीज आहेत की जिथं झिरो इन्कम टॅक्स आहेत, त्यांच्याकडे बघून आपण काही शिकू शकतो का? तर जगामध्ये असे 23 कंट्रीज आहेत जिथं झिरो इन्कम टॅक्स आहे. त्या देशामधला जो गव्हर्नमेंट आहे तो कसा रेव्हेन्यू जनरेट करतोय, कोणत्या सोर्सेसमधून त्यांना पैसा येतो जे ते देशावर खर्च करतायत, डेव्हलपमेंटवर खर्च करतायत. तर सगळ्यात पहिला जो देश आहे तो आहे UAE. दुबईमध्ये कोणताच इन्कम टॅक्स नाही, पर्सनल टॅक्स नाही आहे किंवा कॉर्पोरेट टॅक्स नाही आहे, पण तिथले जे ऑइल मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत त्यांना कॉर्पोरेट टॅक्स द्यावा लागतो. तो कधी कधी जातो भरपूर केसमध्ये 55% पर्यंत. UAE मध्ये जे ऑइल कंपनीज आहेत त्यांना 55% पर्यंत टॅक्स द्यावा लागतो गव्हर्नमेंटला. त्याच्यानंतर जे फॉरेन बँक्स आहे जे UAE मध्ये ऑपरेट करतायत त्यांना ऑलमोस्ट 20% टॅक्स द्यावा लागतो, कारण की जे बाहेरून दुबईमध्ये आलेले आणि ते त्यांचे बँक्स रन करतायत, तर त्यांना 20% पर्यंत त्यांना टॅक्स गव्हर्नमेंटला द्यावा लागतो. त्याच्या व्यतिरिक्त या कंट्रीमध्ये एंटरटेनमेंट टॅक्सेस पण खूप जास्त आहे, जसं की अम्युजमेंट पार्क, थिएटर्स, मूवीज, जे असे जे ठिकाण आहे तिथं एंटरटेनमेंट टॅक्सेस खूप हाय आहेत, जेणेकरून ते गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू देतं. त्याच्यानंतर जिथं इम्पोर्ट टॅक्सेस आहे, जिथं इम्पोर्ट केलं जातं त्याच्यावर पण खूप जास्त टॅक्सेस आहे, ते पण एक खूप मोठा पोर्शन आहे UAEचा टॅक्स कलेक्शनसाठी. जसं की UAE मध्ये एक असं आहे की जे बाहेरच्या देशातून अल्कोहोल, दारू असं जर इम्पोर्ट केलं जातं तर ऑलमोस्ट 50% पर्यंत इम्पोर्ट ड्युटी लागते अशा गोष्टींवर. आणि तेच अल्कोहोल जर देशामध्ये सेल केलं जातं तर ऑलमोस्ट 30% टॅक्स वापस त्याच्यावर अजून लागतो. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर दुबईकडे ऑइल एक अशी गोष्ट आहे ज्याच्याकडून हे पूर्ण रेव्हेन्यू कलेक्ट केला जातो आणि त्याच्यावर ते डिपेंड राहतात. तर इंडियाकडे तर ऑइल नाही आहे एवढं जेणेकरून ते विकून त्याच्यावर टॅक्स लावून ते रेव्हेन्यू जनरेट केला जातो. पण दुबई सारख्या देशाला पण ऑइलवर डिपेंड राहणं खूप मुश्किल जातंय, कारण की जेव्हा ऑइलच्या प्राइजेस, क्रूड ऑइलच्या प्राइजेस कमी होतात तेव्हा या देशाला खूप मोठा फटका बसतो. त्यामुळेच दुबईसारखे देश पण त्यांचे जे इन्कम सोर्सेस आहे, रेव्हेन्यू सोर्सेस आहेत, त्याला डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे 2018च्या साली त्यांनी 5% वॅट इंट्रोड्यूस केला त्यांच्या देशमध्ये, ज्यांनी करून हे जे टॅक्स बर्डन्स आहे ऑइल कंपनीजवर किंवा बाकी रेव्हेन्यू सोर्स आहे त्यांना थोडा रिलीफ मिळू शकेल आणि त्यांना रेव्हेन्यू पण स्टेबल राहील. तर UAE सारखंच, जसं दुबई सारखंच असे बाकीचे 6 कंट्रीज अजून आहेत की ते फक्त ऑइलवर डिपेंड करतात इन्कम टॅक्स सोडून त्यांच्या रेव्हेन्यूसाठी. तर बाकी देशांचं काय, जे बाकी देश आहे ते काय करतात? तर आता चला दुसऱ्या कंट्री बद्दल बोलू. खूप छोटासा देश आहे, त्याचं नाव आहे मोनॅको. आपलं बिस्किट आहे ना, तेच तसंच एक मोनॅको नावाचा एक देश आहे. ते टॅक्स हेवन कंट्रीज आहे, तिथे कोणत्याही प्रकारचा पर्सनल टॅक्स लागत नाही. पण तिथेच जे प्रॉपर्टी रेट आहे ते एवढे आहे कारण की ते टॅक्स हेवन कंट्रीज आणि ती खूप छोटी कंट्री आहे आणि तिथे जे श्रीमंत लोक आहेत त्यांना तिथे जाऊन राहायला आवडतं आणि तिथलचे जे प्रॉपर्टी रेट आहेत ते खूप जास्त आहेत. तर तिथला जो गव्हर्नमेंट आहे तो काय करतो, जे रेंटेड प्रॉपर्टीज आहे तिथून 1% रेव्हेन्यू कलेक्ट करतो. 1% टॅक्स जो आहे तो रेंटल प्रॉपर्टीजला लागतो आणि तिथला वॅटचा जो रेट आहे तो खूप जास्त आहे, that is 19.6% तिथं वॅट कलेक्ट केला जातो गव्हर्नमेंटच्या थ्रू. तसंच तिथं जगातले सगळ्यात जास्त श्रीमंत त्या देशामध्ये राहतात, तर तिथं कॉस्ट ऑफ लिव्हिंग पण खूप जास्त वाढली आहे, जेणेकरून तिथलं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे ते सगळ्यात हायेस्ट आहे पूर्ण जगामध्ये, वन ऑफ the highest आहे मोनॅकोमध्ये. तिथं कारण की तिथं खूप जास्त श्रीमंत लोक राहतात आणि तिथं जे प्राइजेस आहे ते खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण हाय आहे. जर अशीच कंडिशन भारतामध्ये आली तर जे सामान्य माणूस आहे, जे बिलो पॉवर्टी लाईन वाले लोक आहेत, त्यांना खूप जास्त अवघड होऊन जाईल की गोष्टी विकत घेण्यासाठी आणि डेली सस्टेन करण्यासाठी जे डेली नीड्सच्या गोष्टी आहेत ते जास्त महागल्या तर ते सामान्य माणसालाच घाट्यात घालतील, प्रॉब्लेममध्ये टाकतील. हे तर काही शक्य नाही आहे मग आपल्या भारतासाठी. तर मग आपण बघूयात दुसरा देश बर्मुडा. तर बर्मुडा एक खूप छोटा देश आहे, एक आयलंड आहे. तर तिथं कोणता कॉर्पोरेट टॅक्स नाहीये, कोणता इन्कम टॅक्स नाहीये. तिथे खूप जास्त इम्पोर्ट टॅक्स लागतो. जेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टी बाहेरून मागवतात तिथं मागवावंच लागतात कारण तो एक आयलंड आहे. तर 20% रेव्हेन्यू जो आहे बर्मुडा या देशाचा तो इम्पोर्ट मधून येतो आणि बर्मुडामध्ये जो इम्पोर्ट टॅक्स आहे तो 150% आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त एक अजून एक टॅक्स आहे तो आहे लँड टॅक्स, तो जातो 47% पर्यंत. त्या व्यतिरिक्त तिथे एक टॅक्स आहे तो आय सारखंच लागेल पण थोडं डिफरन्स आहे. जसं की तिथे लागतो पेरोल टॅक्स, जो की सिमिलर टू इन्कम टॅक्स आहे पण तो इन्कम टॅक्स सारखा नाही, कारण तो फक्त लागतो जेव्हा एम्प्लॉयर एम्प्लॉईला सॅलरी देतो आणि तो सॅलरीवाल्यांनाच तो टॅक्स भरावा लागतो, that is payroll tax. तर मला असं वाटतं एवढे उदाहरणं पुरेसे आहेत जेणेकरून तुम्ही समजू शकाल की बाबा जेव्हा इन्कम टॅक्स बंद होईल तर गव्हर्नमेंटला कुठून ना कुठून तर पैसे कलेक्ट करावं लागेल, जेणेकरून त्यांचा रेव्हेन्यू स्टेबल राहील आणि ते डेव्हलपमेंटवर खर्च करू शकेल. तर मी इथं तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जर इनकम टॅक्स बंद झाला तर गव्हर्नमेंटला कोणते असे सोर्सेस आहेत, कोणते असे साधन आहेत जिथून त्यांनी पैसा कमवू शकतात इनकम टॅक्स सोडून आणि त्यांना त्यांचा रेव्हेन्यू स्टेबल ठेवता येईल आणि जे खर्च करतायत ते करता येतील, जसे लाडकी बहीण योजना. पॉज करा व्हिडिओला, मग नंतर माझा पुढचा व्हिडिओ बघा, मला खाली सांगा की अजून कोणते सोर्सेस असू शकतात, मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पहिली गोष्ट माझ्या मते अशी आहे की जीएसटी वाढवणं. जीएसटीचा रेट वाढवला तर काय त्याचं नुकसान होईल, कारण की इनकम टॅक्स सारखं जीएसटी प्रोग्रेसिव्ह टॅक्स नाही. प्रोग्रेसिव्ह टॅक्स म्हणजे की जसं तुमचं इन्कम वाढत जातं तसं तुमचा टॅक्स वाढत जातो सॅलरीमध्ये, इन्कम टॅक्समध्ये, पण तसं जीएसटी मध्ये नाहीये. तुम्हाला आणि मला सेम एक चिप्सच्या पुड्यावर तेवढंच टॅक्स भरणं आहे जे एवढा अमीर माणसाला भरणं आहे. तर सगळ्यात जास्त त्याला प्रॉब्लेमॅटिक होईल गरीब माणसाला, माझ्या आणि तुमच्यासारख्या सामान्य माणसाला. प्रोपोर्शनली बघा ना, जे एक बिझनेसमॅन आहे तो करोडोंमध्ये कमवतो आणि मी आहे तो 4-5 लाख रुपये वर्षाला कमवतो. 18% आपण जर जीएसटी देत असेल तर प्रोपोर्शनली त्या अमीर माणसाला 18% 2-4 रुपये द्यायला त्या चिप्सच्या पुड्यावर काय वाटणार नाही. पण तेच माझं जे पोर्शन असेल माझ्या टोटल इन्कमला जर ते बघितलं, प्रोपोर्शनली मी जास्त पे करतोय माझ्या इन्कमच्या तुलनेमध्ये आणि ते मला जास्त माझ्या खिशाला फटका देईल, फटका बसेल. दुसरी गोष्ट जे आहे ती आहे एक्सपेंडिचर टॅक्स किंवा इनहेरंट टॅक्स. इनहेरंट टॅक्स आपल्या देशामध्ये आजपर्यंत नाहीये. तर इनहेरंट टॅक्स एक वेगळा कन्सेप्ट आहे. त्याचं म्हणणं असं आहे की जे तुम्ही आयुष्यभरामध्ये जे कमवतात, जेव्हा तुम्ही रिटायर होणार किंवा तुम्हाला हे तुमच्या मुलांना किंवा मुलीला इनहेरंट करायचे, त्यांना द्यायचंय, तर त्याच्यावर टॅक्स तुम्ही गव्हर्नमेंटला पे करा. तर बरेच लोक याच्यावर आर्ग्यू करतात की हे सिमिलर टू इनकम टॅक्स आहे, अरे तुम्ही इन्कमवरच तर टॅक्स लावताय, पण तसं नाहीये. त्यांचा असा आर्ग्युमेंट आहे, असं जस्टिफिकेशन आहे की तुमच्या मुलांनी हे कमवण्यासाठी काय केलं, तुम्ही कष्ट केले, तुमच्या मुलांनी थोडी कष्ट केले, तर त्याच्यावर तुम्ही टॅक्स गव्हर्नमेंटला पे केला पाहिजे. तर हे एक नेपोटिझमला पण डिमॉरलाइज करतं किंवा डिमोटिवेट करतं की जे तुम्ही तुमच्या आईवडिलांकडून तुम्हाला जी संपत्ती येते ती त्याच्यावर तुम्हाला गव्हर्नमेंटला टॅक्स पे करायचं आहे. तर हे नेपोटिझम जी केसेस तुम्ही बघतात पिक्चरमध्ये ऐकलं असेल, आता करण जोहरच्या शो मध्ये ऐकलं असेल, हे नेपोटिझमला पण डिमोटिवेट करेल. तो जास्त जस्टिफाय नाही करत जेवढा जस्टिफाय करतं तुम्हाला जे आईवडिलांकडून पैसे आलेले त्याच्यावर टॅक्स भरणं. हे माझ्या हिशोबाने तरी जस्टिफाईड आहे की त्याच्यावर टॅक्स भरला तर ठीक आहे, पण तुम्ही जे स्वतःच्या कष्टाने पैसे कमवताय त्याच्यावर टॅक्स भरताय ते थोडं मागे पुढे होतं. हे पण एक खूप मोठा डिबेटचा विषय आहे, ह्याच्यावर पण आपण एक नवीन व्हिडिओ बनवू शकतो, त्याच्यावर अजून जास्त सखोल याच्यावर चर्चा करू शकतो. तर सरकारला एक ओव्हरऑल अनालिसिस करावं लागेल की जे इन्कम टॅक्सचे ऍडव्हान्टेजेस काय, डिसएडव्हान्टेजेस काय, त्याला हटवण्याचे, तर ते अनालाइज करून त्याचे फायदे तोटे अनालाइज करून, सर्वे करून, त्याच्यावर रिसर्च करून सरकारला याच्यावर डिसिजन घ्यावं लागेल की हे काढायचं की नाही, जर हे काढलं तर सरकारवर किती मोठा फटका बसू शकतो. तर इकॉनॉमिस्टला ह्या गोष्टी एक फेअर कॅल्क्युलेशन्स करून, एकदम सावधानपणे कॅल्क्युलेशन्स करून डिसिजन घेतला पाहिजे. पण शेवटी असा डिसिजन घेतला पाहिजे की माझ्या आणि तुमच्यासारख्या लोकांना, सामान्य माणसाला याचा पुरेपूर फायदा व्हायला पाहिजे. मी आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.